चला, काढायला सुरुवात केलेली आहे आपण. बघा, पातेली ठेवलेली आहे गॅसवर, गॅस नाही पेटवलेला आहे अजून. सर्व काही टाकून मगच गॅस पेटवणार आहे मी. हे बघा, इथं 2 कप पाणी टाकलं. त्यानंतर आपल्याला इथं अद्रक टाकायचे आहे, मुसळीने ठेचूनच घेतलेलं आहे मी. त्यानंतर एक लवंग आणि एक मिरी आपल्याला इथं टाकायची आहे. त्यानंतर तुळशीचा मंजुळा येताना हातावर छान चोळून असं टाकून द्यायचं आहे. नंतर तुळशीचे पानं टाकायची आहेत आपल्याला इथं. हे सर्व काही स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी, तुळशीचे पानं पण आणि पुदिनाचा पाला पण. आता आपल्याला इथं टाकायचा आहे पुदिनाचा पाला. हे बघा, आता थोडीशी वेलची पूड आपल्याला इथं टाकायची आहे. थोडासा म्हणजे वेलची पूडने तुरटपणा पण निघून जातं आणि छान अशी चव येते आपल्या काढाला. आता मी गॅस पेटवणार आहे इथं गूळ. आता गूळ टाकायचा आहे आपल्याला इथं. थोडा गूळ टाकणार आहे मी, चाकूच्या साहाय्याने कापून गूळ इथं थोडासा टाकणार आहे. आणि जेव्हा तुम्ही तुळशीचं पानं तोडायला जाणार ना, तेव्हा तुळशी मातेला कळकळीने विनंती करायची, हे माते, मी तुझे 2, 4, 5 पानं तोडत आहे, तर तुला इजा नाही होणार अशा प्रकारे मी पानं तोडणार आहे. आणि तेव्हाच आपण ते पानं तोडायची. त्यानंतर मग आपल्याला आपले केस तुटतात तेव्हा आपल्याला कसा त्रास होतो, तसा तुळशी माताला पण त्रास होतो. म्हणून विचारूनच कधी पण आणि अशा हलक्या हाताने पानं तोडायची. तर चला, आता आपलं इथं सर्व काही टाकलं गेलेलं आहे. आता गॅस पेटवणार आहे मी आणि नंतर आपल्याला थोडासा, अगदी थोडासा मामूली चहा टाकायचा आहे इथं. चला तर मग गॅस पेटवून आता आपल्याला वातावरण पण बदललं आहे, ऋतू बदलला आहे, आता हिवाळा लागला आहे. तर मग हिवाळा लागल्यामुळे कोणता पण ऋतू बदलतो तर आपल्या तब्येतीवर परिणाम तर होतोच. आता हिवाळा लागला म्हणजे सर्दी, खोकला, कोणाला ताप वगैरे चालूच असतं. म्हणून मग हा असा काढा पिल्याने आपल्याला ताप पण दूर होतो, आपलं सर्दी, खोकला, गळा तर एवढा छान लवकर बरा होतो ना गळ्याला. हे पिल्यानंतर आपल्याला खूप छान मस्त बरं वाटतं. म्हणून तुम्ही पण असा काढा करा. चला तर मग बघा, आपला काढा आता उकडून उकडून 2 कपाचा आपल्याला इथं एकच कप करायचा आहे. बघा, रोडावरचं घर आहे ना, कोणी कोणी येणारे जाणारे फटफट्यात. बघा, हा काढा आपण गाळून घेणार आहोत इथं.
तुम्ही बघू शकता, 2 कपाचा फक्त एकच कप झालेला आहे. आणि हा काढा आहे ना, जास्त गार पण होऊ द्यायचा नाही आणि जास्त गरम पण नाही. असं आपला गळा शेकला जाईल असं कोमट कोमटच प्यायचा आहे. माझा आवाज पूर्ण बंद झालेला आहे, मला बोलता सुद्धा येत नाही. पण हा काढाने आहे ना, 5 मिनिटात फरक आपल्याला पडतो. म्हणून कोरोनामध्ये ना या काढानेच आम्हाला चांगलं केलं आणि या काढामुळेच आम्ही वाचलो पण आहोत. पण आम्ही आमच्या आईला काही वाचवू नाही शकलो, ती एकटीच राहत होती तिकडे म्हणून.
Tanishq presents Dharohar.
या काढ्याने आपल्याला खूप काही आराम मिळतो. आपण दवाखान्यात तर जातो, औषध आणतो, गोळ्या आणतो, त्यांचा त्वरितच फरक पडतो, नंतर तसंच्या तसं होतं. पण या काढ्याने लगेच फरक पण पडतो. फक्त 3 वेळा घ्यायचा आहे आपल्याला हा काढा. सकाळी अनारच्या पोटी घ्यायचा आहे, नंतर रात्री झोपण्याच्या आधी घ्यायचा आहे, परत सकाळी अनारच्या पोटी, बस फक्त 3 वेळा. नंतर मग आपला गळा पण आणि आपली सर्दी पण खूप लवकर बरी होते. चला तर मग तुम्ही पण करून बघा. मी कधी पण अशीच करते, कांद्याची तर नाही राहिली ना तर आपण चवड्या बी टाकल्या ना तरी चालतं. मस्त शिजून गेलेली आहे आपली इथं. आता टमाटा टाकलेला आहे मी, अजून 5-10 मिनटं अजून शिजू देणार आहे. आमच्याकडे ना मंगळवारचा खूप मोठा बाजार भरतो. मी गेली होती, बघा काय काय आणलं ते. हे बघा, सोयाबीन.
हे आणले मेथीची भाजी, चवळीच्या शेंगा, हे भांडे घासायची गिसणी, हे भेंडी, कोबी, टमाटे, लिंबू, गवारच्या शेंगा, बटाटे, बोंबील, हे भांडे घासायचं लिक्विड, सोयाबीन मस्त छोटे छोटे, भांडे घासायची गिसणी, ओल्या चवळ्या, मेथीची भाजी, गवारच्या शेंगा, लिंबू, बटाटे, बोंबील, टमाटे, कोबी, भेंडी. खूप छान दिसले. सर्दी तर खूप झालेली, पण तरी घेऊन आले. मी आहे ना कधी पण रात्री जास्त सर्व काही आवरून घेते, कारण की सकाळी उठल्या उठल्या काम होत नाही माझ्याने. मग मी आत्ताच रात्री सर्व काही 10 वाजो, 11 वाजो, रात्री सर्व काही आवरून घेते. मी सर्व आवरून ठेवून देते, किचन ओटा, झाडझूड सगळं. सकाळी उठल्या उठल्या मी काय करते, मग झाडझूड, सडा, रांगोळी आणि आंघोळीला बसते. नंतर मग चहा पाणी, देवपूजा तर हेच करतात, म्हणून मी आता सर्व काही आवरून घेते. बघा, मेथीची भाजी स्वच्छ धुवून इथं ठेवून दिलेली, सकाळी अशी टवटवीत होऊन जाणार ती. हे बघा, छान सर्व काही आवरलं गेलं. सर्व क्लीन झालं. बघा, माझी फरशी किती चमकते, खूप छान पुसून खूप छान चमकते. आवरलं गेलं आता माझं सर्व काही, जेवण वगैरे झाले. रात्रीचे आता 10 वाजून गेले. हे आवरलं गेलं माझं, फरशी पण क्लीन झाली, किचन ओटा साफ केला, भांडे कुंडे सर्व काय. रात्रीचे आता 10 वाजून गेले, भांडे कुंडे सर्व काही आता घासले गेले, आवरलं गेलं सर्व काही. आता पण अजून तरी पण मी झोपणार नाही, कारण की दिवसभराची शूटिंग केलेली आहे मी. मग आता व्हिडिओ एडिट करावा लागेल मला. रात्री कमीत कमी 11-12 वाजून जातात मला, कधी कधी तर 1 पण वाजून जातो. मग तोपर्यंत मी व्हिडिओ एडिट करते, नंतर मग व्हिडिओ पूर्ण संपूर्ण केला का मग नंतर झोपते मग. चला तर मग भेटू पुन्हा सकाळी नवीन ब्लॉगवर नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही पण नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि माझ्या ज्या जुन्या पहिल्या ताई आहेत त्यांना पण विनंती करते, सपोर्ट करा मला, लाईक करा, कमेंट करा आणि माझे व्हिडिओ पूर्ण बघा. तुमच्या सपोर्टमुळे माझे 700 सबस्क्रायबर झालेले आहेत. याच्यावरून पुढे अजून तुम्ही सपोर्ट करा मला, अजून तर खूप काही करायचं आहे. चला तर मग गुड नाईट सर्व यूट्यूब फॅमिलीला, गुड नाईट.